Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज मी तुमच्यासोबत माझे डेली रुटीन काही शेअर करणार नाही, एक मस्त असा व्हिडिओ शेअर करायचा आहे. मला जे आहे ना, माझं हे चेस्ट ऑफ ड्रावर आहे, याला ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. काही दिवसापूर्वी मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मला तुम्हाला जो आहे ना चेस्ट ऑफ ड्रावरचा टूर पण द्यायचा आहे की माझ्याकडे काय काय प्रोडक्ट्स आहे, मी कसं ऑर्गनाईज केलं आहे. आणि सध्याची परिस्थिती अशी की मी त्याला काहीच ऑर्गनाईज केलेलं नाही आहे. गेल्या काही दिवसापासून मी ह्या प्रोडक्टची वाट बघत होती, जे मला आता रिसीव्ह झालं आहे आणि म्हटलं आज जे ते आहे ना म्हणजे मस्त असं ऑर्गनाईज करून घेऊया. माझ्याकडे ह्या ऑर्गनायझर्स व्यतिरिक्त म्हणजे मी तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये काय कसं आहे ते ऑर्गनायझर. पण ना जेव्हा बघा आम्ही हे वॉलपेपर वगैरे लावून घेतले होते ना, म्हणजे मला आधीपासून DIY करायची खूप जास्त सवय आहे. कार्डबॉक्स वगैरे म्हणजे बॉक्सेस वगैरे असं काही मिळालं ना मी लगेच टाकून देत नाही. मी आधी हा विचार करते की कुठेतरी आपण ह्या बॉक्सेसचा यूज करून, या कार्डबोर्डचा यूज करून आपण आपलं घर सजवून घेऊ शकतो का. आणि तेव्हा बघा तुम्हाला आठवत असेल तो व्हिडिओ जर तुम्ही मला तेव्हापासून बघत असाल तर मी असे काही माझ्याकडे जे होते ना म्हणजे मोबाईलचे बॉक्स असतील किंवा असं आपण काही पार्सल वगैरे मागवलं त्याचेही बॉक्स मिळतात. तर ह्या जो वॉलपेपर उरला होता ना तर तो मी असा लावून छान बॉक्सेस बनवून घेतले. अजून बरेच आहेत, तुम्हाला हळूहळू सगळे दिसतीलच. पण त्या व्यतिरिक्त पण ना मला अजून काही बॉक्स पाहिजे होते, म्हणजे मी असं नॉर्मल डब्बे वगैरे पण यूज करत होती याच्यामध्ये. कारण काय होतं की डायरेक्ट सामान ठेवण्यापेक्षा आपण जर छोटे छोटे ऑर्गनायझर करून घेतले ना तर वस्तू आपल्याला लवकर पण सापडते आणि जास्त पण सामान मावतो. हे सगळं मला जे आहे ते माझ्या एक्सपिरियन्समधून माहीत पडलंय आणि खूप जास्त असं क्लटर पण दिसत नाही, एकदम सॉर्टेड जे आहे त्या वस्तू दिसतात. तर मी तुम्हाला आधी हे जे ऑर्गनायझर मागवले ते मी दाखवून देते. मी हे मिशोवरून मागवलेले आहेत, मी 10च्या सेटमध्ये मागवलेले आहेत, यापेक्षा जास्त पण मिळतात आणि साईज पण आहे ना वेगवेगळी जी आहे ना तशी मिळते, म्हणजे छोटी साईज मोठी साईज तुम्हाला जशी हवी असेल तशी. आता बघा इथे दोन प्रकारचे जे आहेत ना हे ऑर्गनायझर आहेत, म्हणजे असे जे आहेत ना बघा ही एवढी साईज आहे, कारण माझ्याकडे मोठे मी बॉक्समध्ये जे होते ना ते बनवून घेतलेले आहेत DIY करून, पण छोटे छोटे मला काही मिळत नव्हतं. डब्बे पण असले मग ते गोल असतात, आपले बरेच डब्बे किचनमधले पण निघतात पण ते गोल असतात, मग त्याच्यामध्ये पण जे जागा जास्त कन्झ्युम करतात ते चौकोनी डब्बे असले की मग ते लवकर जे आहे एकमेकांच्या जवळ जे आहे ते म्हणजे थांबतात आणि जास्तीत जास्त मावतील ते. सो बघा हे असे जे आहे ना हे छोटे आहेत, तर हे 4 आहेत असेवाले आणि जे मोठे आहेत ना तर ते असे 6 आहेत. क्लिप्स म्हणा, पियाच्या गोष्टी किंवा आपलं ब्रश लिपस्टिक वगैरे असतं ते सगळे यामध्ये मावून जाईल. त्यापेक्षा मी जास्त हे ऑर्गनाईज करण्यापेक्षा मी एक्सायटेड एका गोष्टीसाठी आहे, ते म्हणजे मी तुमच्यासोबत खूप पूर्वी शेअर केलं होतं जेव्हा मी हे चेस्ट ऑफ ड्रावर घेतलं होतं आणि मी असं म्हणले होते की मी 6 ड्रावरचं हे चेस्ट ऑफ ड्रावर यासाठी घेतले कारण खालचं जे ड्रावर आहे ना ते मला माझ्या प्रमोशनच्या व्हिडिओ म्हणजे प्रमोशनचे जे प्रोडक्ट्स मिळते ना त्याच्याने भरून काढायचं आहे. आणि आज मी तुमच्यासोबत ते पण शेअर करणार आहे की मला प्रमोशनमध्ये काय काय प्रोडक्ट्स मिळाले. सगळेच दाखवणं शक्य नाही, पण यामध्ये जे आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि त्यामागची छोटी मोठी जी स्टोरी असेल ती पण तुमच्यासोबत शेअर करते. सो चला उशीर न करता जे आहे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आधी मला याला खाली करून घ्यायचंय. यांची लिंक जी आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. याच्यासारखे मिळते जुळते छोट्या मोठ्या साईजचे जे पण असतील ना वेगवेगळे सेट्सची जी आहे ना ती पण मी ॲफिलिएट प्रोडक्टमध्ये टॅग करून देईल. सो तुम्हाला कोणाला हवं असेल तर तुम्ही चेकआउट करून घेऊ शकतात.
सो चला मग आधी जे आहे मी यातलं सामान सगळं बाहेर काढून घेते आणि मग तुमच्यासोबत बाकीचं काय ते शेअर करते.
सगळ्यात आधी तर ना तुम्ही आधी पाहून घ्या की सगळं माझं जे आहे कसं सगळं सामान पडलं आहे. म्हणजे ते ऑर्गनाईज झाल्यानंतर पण तुमच्या लक्षात येईल की आधी कसं होतं आणि नंतर कसं झालं आहे म्हणून. तर इकडे पण जो आहे तो बराच सामान आहे. त्यानंतर इथे आहे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या अशा इकडे पडलेल्या आहेत. हे सगळं क्लीन मला करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे हे जे ड्रावर आहे ना हे पियासाठी आहे. फक्त मी माझी काही ज्वेलरी आणि हे टिकली वगैरे जे आहे ते याच्यामध्ये ठेवते आणि हेच व्यवस्थित मला सॉर्टेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ड्रावरमध्ये पण असं काही आहे आणि बघा खूप जास्त जे आहे ना खराब पण झालं आहे, ते क्लीन पण करून घ्यायचं आहे मला, कारण खिडकी ओपन राहिली ना ह्या बेडरूमची, ही वाली खिडकी ओपन राहिली की मी इथून बरीचशी जी आहे ती धूळ येते आणि त्यामुळे खराब होऊन जातं. आणि इकडे असे काही प्रोडक्ट्स आहेत जे मी तुमच्यासोबत जे आहे आता व्हिडिओमध्ये शेअर करते. तर मी सगळे प्रोडक्ट जे आहे ते आधी बाहेर काढते. याची पण चेस्ट ऑफ ड्रावरची लिंक जी आहे ना मी तुमच्यासोबत जे आहे प्रोडक्ट टॅग केले. बऱ्याच वेळा कमेंट येते की हा राऊंड मिरर आहे, त्याखालचं जे तुझं कपाट आहे त्याची लिंक पाहिजे म्हणून ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल ती. आता मी हा एवढा पसारा काढून तर घेतला आहे, पण आता पिया आली ना की ती मला खूप जास्त वैताग देणार आहे असं मला वाटतंय. हे सगळं मी कसं सॉर्टेड करू, म्हणजे ती आल्यानंतर कदाचित तिची हेल्प पण मला होऊ शकते, पण तरी पण मला असं वाटतंय की हे आवरणं म्हणजे सगळं बाहेर तर काढून ठेवलं आहे, पण मला ना म्हणजे नुसतं आवरून नाही घ्यायचं, याच्यामधलं जे काही गरजेचं नाही आहे, पियाचे बेल्ट्स वगैरे असतील, क्लिप्स वगैरे असतील, मला ते पण जे आहे ना सॉर्टेड करून घ्यायचं आहे. सो एवढा मोठा पसारा मला कळत नाही, मला तर 2-3 ताससुद्धा पूर्ण पडतील हे सगळं आवरून घेण्यासाठी. पण आता घेतलंय मनावर तर म्हणल्यावर करावं तर लागणारच आहे आपल्याला.
चला आता मी तुमच्यासोबत आधी ते प्रोडक्ट शेअर करून देते जे मला प्रमोशनसाठी मिळालेले आहेत. सगळ्यात आधी ना तर पियासाठी जे आहे ना लिटल रिच्युअल्स म्हणून एक ब्रँड आहे आणि मला खूप जास्त आवडतो. फक्त एकच गोष्ट मला आवडत नाही, ते खूप जास्त कॉस्टली आहे, म्हणजे मिडल क्लास लोकांसाठी जरा जास्त रेंज होऊन जाते त्यांची. पण असं ऑइल म्हणा किंवा फेस वॉश म्हणा, त्यानंतर शॅम्पू आहे. आता मी एक शॅम्पूची बॉटल तिला यूज करायला काढली आहे. त्यानंतर पण माझ्याकडे जे आहेत ना 2 बॉटल अजून शॅम्पूचा जमा झाला आहे. बऱ्यापैकी हे जे खालचं ड्रावर होतं ना माझं, ते बऱ्यापैकी माझं अर्ध जे आहे ते भरलं आहे त्याच्याने. त्यानंतर तुमच्यासोबत जे आहे ना मी बघा बऱ्याच वेळा जे आहे ना हेअर ड्रायर जे हे आहे ना हॉट एअर ब्रश, तो पण शेअर केला आहे. तर मला तो पण जो आहे तो असा प्रमोशनमध्ये मिळालेला होता. त्यानंतर फेसेस कॅनडाचे प्रोडक्ट जे आहे ते बऱ्यापैकी मला मिळालेले आहे. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल. ही स्ट्रोब क्रीम, त्यानंतर फाउंडेशन आहे, लिपस्टिक आहे. मला ना त्यांची लिपस्टिक खरंच खूप जास्त आवडते. म्हणजे मी याच्यापूर्वी ना कधीतरी एक पूर्वी ना मी लिक्विड लिपस्टिक ट्राय केली होती आणि खरं सांगते मला त्याचा एक्सपिरियन्स एवढा बोर आला होता ना, त्याच्यानंतर मी एकही त्या स्वतःचा पैसा खर्च करून लिक्विड लिपस्टिक घेतली नाही. पण हे मला प्रमोशनसाठी मिळाली होती ही लिपस्टिक आणि जी मला एवढी छान वाटते ना, म्हणजे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये प्रमोशन नसताना सुद्धा रिकमेंड करते की तुम्ही जर एखादी लिक्विड लिपस्टिक सर्च करत असाल ना तर तुम्ही ही जी आहे ट्राय करून घेऊ शकता. आणि अजून आहेत हे बघा, हे पण पियाचंच आहे. हे छान काय म्हणतात त्याला, बायो बॉडी बटर आहे, म्हणजे थंडीमध्ये आपण याला लावून घेऊ शकतो. त्यानंतर हे ममाअर्थचं जे होतं ते उपटनचं जे आहे ते फेस वॉश मला मिळालेलं आहे. अजून एक सेकंड, मी जमा करते सगळं. तर हे बघा, हे अर्बन योगचं एक आहे, म्हणजे याच्याने जे आपण काय म्हणतात ना, आपले तडपाय जे असतात ना, खूप जास्त ड्राय होतात ना, तर त्याची डेड स्किन काढण्यासाठी हे एक मिळालेलं होतं. त्यानंतर मागे एक मंगळसूत्र पण मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं बघा, या अशा बॉक्ससोबत मिळालं होतं. याच्यामध्ये नक्कीच पियाने ठेवलं असेल, हो याच्यामध्ये पियाचं सामान आहे. त्यानंतर हे आता मागे अगारोचं केलं होतं मी, त्यांचं पण हे जे आहे ना फेस काय म्हणतात त्याला, फेशियल हेअर रिमूव्हर, असं एकदम लिपस्टिकसारखं आहे आणि असं चालू होतं ते बघा, इथून चालू केलं असं चांगलं आहे. पण मी काय एवढं, कारण मला थ्रेडिंग जमते त्यामुळे जास्त काय एवढं यूज होत नाही आणि सध्या तर मला थ्रेडिंगला पण जो आहे तो एवढा काही वेळ मिळत नाही. त्यानंतर हे जे आहे ना फेसेस कॅनडाचं फाउंडेशन, मला थोडंसं जे आहे ना किंवा माझ्या फेसवर तेवढं सूट होत नसेल, पण त्याच्यापेक्षा तुम्ही जर फेसेस कॅनडाचं काही ट्राय करत असाल तर स्ट्रोब क्रीम पण छान आहे. त्यानंतर हे टिंटेड मॉइश्चरायझर मला मिळालेलं होतं, हे पण खूप छान आहे त्यांचं, हे आवडतं मला. हे मला एकच मिळालं, मी वाट बघते की हे अजून मिळालं पाहिजे. सो असं आहे. अजून बाकी हे बघा, इथे मी आता बाकीचं तुम्हाला दाखवण्यासाठी बाहेर काढलंय, पण जवळजवळ अर्धा ड्रावर जे आहे ना ते माझं ह्या प्रोडक्टने भरलेलं आहे. जास्त करून पियाचे प्रोडक्ट आहे, कारण पियाचं जे हे लिटिल रिच्युअल्सचं जे प्रमोशन आहे ना तर ते 2000पर्यंत प्रोडक्ट जे आहे ते आपल्याला पाठवत असतात. मग 2000मध्ये आपण आपल्या चॉईसचं घेऊ शकतो. कमीत कमी 3-4 प्रोडक्ट तर कसेही बसून जातात आणि मग मी मला जे गरज आहे मी ते मागून घेते. आणि म्हणूनच मी गेल्या कितीतरी महिन्यापासून ना, म्हणजे मी काय म्हणतात ना ते हेअर ऑइल जे मी घरी बनवायची बघा केसांना लावण्यासाठी छान उन्हामध्ये वगैरे ठेवून, ते मी बनवत नाहीये, कारण त्यांचे हेअर ऑइल एवढे छान आहेत ना, म्हणजे जसं हे आल्मंड ऑइल आहे हे पण खूप छान आहे, महागडं आहे त्यांचं पण छान आहे त्यांची क्वालिटी. त्यानंतर हे जे आहे ना कोकोनट ऑइल आहे, मग मी आता ते ऑइल बनवणं बंद केलं आहे, कारण माझ्याकडे या 2-3 बॉटल ज्या आहेत त्या जमा झाल्या आहे, म्हणून मी आता हेच यूज करते. म्हटलं जेव्हा यांचा स्टॉक संपेल आणि जेव्हा कधी प्रमोशन त्यांनी बंद करायला नको असं मला वाटतं, पण केलंच ना तर मग मी तेव्हा जे आहे माझं जे रेग्युलर रुटीनने जो मी ऑइल बनवायची छान काचेच्या बॉटलमध्ये ठेवून, मग मी जे आहे ना ते बनवायला सुरुवात करेल. पण तोपर्यंत मात्र मी हेच यूज करणार आहे. रिझल्ट पण छान आहे त्याचा आणि त्यांचा फेस वॉश पण मी त्यांचाच यूज करते. पिया तर काही एवढा जास्त यूज करत नाही, आवडतं तिला, टाईम असला की करते, पण मग जास्त करून मीच यूज करते. सो असं आहे. त्यानंतर लिपस्टिकमध्ये जर सांगायचं म्हटलं तर ममाअर्थची पण मला प्रमोशनसाठी एकदा लिपस्टिक आली होती, एकच पाठवली होती त्यांनी, पण ती पण छान होती, शेड पण मला मॅच होणारा मिळालेला होता. सो असे छोटे मोठे जे आहेत ते रिपीटेड बाकीचे प्रोडक्ट आहेत, त्यामुळे सेम सेम प्रोडक्ट जे आहेत ते माझ्याकडे जास्त झाले. बाकी खूप जास्त प्रमोशन मी केलेले नाही आहे, पण I hope फ्युचरमध्ये मला खूप जास्त मिळतील आणि तुमचा सपोर्ट जो आहे तो नक्कीच मला गरजेचा आहे. बाकी हे ड्रावर पूर्ण भरल्यानंतर मी नक्की तुमच्यापर्यंत काही लोकांसोबत जे आहे ते नक्की प्रोडक्ट शेअर करणार आहे. ते म्हणतात ना गिव अवे, त्या पद्धतीने, कारण मी खूप पूर्वी हे स्वप्न पाहिलं होतं जेव्हा मी हे चेस्ट ऑफ ड्रावर घेतलं होतं की मी हे घेईल, हे खालचं ड्रावर माझं पूर्ण प्रमोशनच्या प्रोडक्ट्सने भरेल आणि त्यातून काही प्रोडक्ट जे आहेत ते तुमच्यामधून जे मला नेहमी छान कमेंट्स करतात, लाईक करतात, मोटिवेट करतात, मी त्यांच्यापर्यंत ते प्रोडक्ट जे आहे ॲज अ गिफ्ट म्हणून पाठवेल. आता let's see कधी हे भरतं.
तसं मी अजून कुणाला जास्त एवढे प्रोडक्ट्स दिले नाही, माझ्या वहिनीला 2-4 दिलेले होते. आणि त्यानंतर माझ्या भावाच्या मुलीला मी एकदा लिपस्टिक घेऊन गेली होती तिच्यासाठी, लिक्विड लिपस्टिक, कारण मला तीच मिळाली होती. ती लहान आहे पण ती मला म्हटली होती की आत्या मला ना लिपस्टिक तुम्ही छान तुम्हाला मिळाली तर घेऊन या, तर तिला मी एक लिपस्टिक घेऊन गेली होती. हे ड्रावर मला भरायचं आहे आणि तुमच्यापर्यंत प्रोडक्ट जे आहे ते लवकरात लवकर पोहोचवायचे. सो चला आता गप्पा मारूनच माझा खूप वेळ जो आहे तो जात आहे आणि आवरायचं बाकी आहे. पिया येईलच आता जरा वेळामध्ये.
हे पहा, येताच डायरेक्ट लागली इथे, म्हणूनच मला लवकर लवकर सगळं करायचं होतं. त्यापेक्षा ना पटापट कपडे चेंज कर पिया, मस्त जेवण कर आणि मला हेल्प कर. आपण दोघं इथे बसूयात आणि सॉर्टेड करूयात.
नाही, मी माझ्यासोबत खेळणार आहे. मी खेळणार आहे.
बरं आहे मग ते तेवढं ठीक आहे मला की ॲटलिस्ट मला इथे
ए आज की ये हुई हुई.
<laughs> छान ऑर्गनाईज झाला ना की मी तुला आवाज देईल. पिया कम here, डोळे बंद करून यायचं आणि हे सगळं बघायचं आणि मला सांगायचं, ठीक आहे की छान काम केलं. हे काय लागलंय नाकाला? चल मग कपडे चेंज कर पटापट आणि जेवण कर.
बनी बनी.
चला आता काही ज्वेलरी तुमच्यासोबत शेअर करते. हे बघा, हे जे आहे ना हे प्रमोशनसाठी मला आलेले होते मागे अशा पद्धतीने, आणि एवढं काही जास्त माझं घालून होत नाही. आणि पियाला पण आता काही एवढं फंक्शन वगैरे असं काही नसतं तिला स्कूलमध्ये घालण्यासाठी, फंक्शन वगैरे होत नाही म्हणजे एवढे, त्यामुळे पण तिचं काही एवढं जास्त घालून होत नाही. पण अशा ज्वेलरीज ज्या आहेत त्या मला रिसीव्ह झाल्या आहे. हे मी एक जो होता ना हा मिशोवरून मागवून ठेवला होता की मला खूप आवडला होता ॲक्च्युली, हा हॉल व्हिडिओसाठी मागवला होता. त्यानंतर मी पुन्हा मागवला माझ्यासाठी कारण मला हा पाहिजे होता. सो हा एक आहे. आणि हे यांच्यातले सेट आहेत हे बाकीचे जे इकडे तिकडे माझ्याने झाले आहेत. आणि हा पिया जेव्हा लहान होती ना, म्हणजे तिला नऊवारी साडी घालून जायचं असेल, एकादशीचं वगैरे फंक्शन असेल ना, तेव्हा मी घेतला होता तिच्यासाठी, खूप छान दिसायचं तिला. आणि हा पण एक, त्याच्यानंतर असे 1-2 नेकलेस जे होते ना, किंवा कमरेला बांधायचं जे असतं, हे असं मी एक एक करून थोडंसं जे, कारण मी तर कधी एवढं घालत नाही. आणि आमचे जे पण रिलेटिव्ज वगैरेचे लग्न वगैरे जे होते ना ते बऱ्यापैकी करोनामध्ये झाले, म्हणून जास्त लग्न जे आहे ते अटेंड करायला मिळालेले नाही आहे. आणि माझ्या भावाच्या लग्नात पण मी काही असा मराठी लुक वगैरे केला नव्हता, म्हणून खूप ज्वेलरीची गरज पण नव्हती मला. पण पियासाठी मात्र मी हे असं घेतलं होतं आणि मला खूप जास्त हौस पण नाही आहे ज्वेलरीची, पण तरीही प्रमोशनच्या याच्याने जे आहेत ते असे काही ज्वेलरी माझ्याकडे जे आहेत त्या आहेत, बाकीच्या मी घेतल्या आहे. आणि मी ना इयरिंग्स ठेवण्यासाठी आता हे ऑर्गनाईज नाही आहे, पण तुम्हाला मी एक आयडिया देते. तुमच्याकडे असा एखादा डब्बा असेल ना, एक सेकंड, तर त्याच्यामध्ये बघा जो थर्मोकॉल असतो ना आपला, तो थर्मोकॉल मी याच्यामध्ये ठेवला आहे आणि त्याच्यावरून मी एक टिश्यू पेपर लावून घेतलं होतं. म्हणजे काय होतं की आपल्या ज्या पण इयरिंग्स असतात ना, आता मी खूप मला हे सॉर्टेड करावं लागणार आहे, खूप जुन्या वगैरे इयरिंग्स याच्यामध्ये ठेवलं आहे. आता जसं बघा ही इयरिंग्स आहे, याची जी पेअर आहे ना तर ती काय करायची, अशी फक्त याच्यामध्ये खोचून ठेवायची आणि त्याच्या साईडची जी सोबतची आहे ती इथे लावायची. आणि सगळ्या ज्या आहेत ना आपण एक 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 करून, माझं हे आधी असं ऑर्गनाईज केलेलं होतं.
पण आता काही वेळ मिळत नाही त्यामुळे असं झालं आहे. पण ही तुम्ही इयरिंगसाठी ना ही टीप नक्की ट्राय करा. एखादा थर्मोकॉल बरोबर त्या डब्याच्या साईजचा कट करून घ्यायचा आणि वरून एक टिश्यू पेपर लावून द्यायचा आणि ते खोचायला पण एकदम इझी असतं, कारण थर्मोकॉलमध्ये हे लगेच जे आहे ते असं खोचलं जातं आणि आपल्याला इयरिंग्स शोधायची गरज पण पडत नाही आणि एकाच डब्यामध्ये बऱ्याच छोट्या छोट्या इयरिंग्स जे आहेत ते आपण यामध्ये ठेवू शकतो. हे ट्राय करून बघा तुम्ही आणि आवडलं तुम्हाला तर मला सांगा कमेंटमधून. सो अशा काही ज्वेलरी होत्या. बऱ्यापैकी माझं थोडं थोडं सॉर्टेड करून झालं इथे. आता मी विचार करते की पूर्णच करते आणि मग जे आहे तुमच्यासोबत शेअर करते. बेडरूममध्ये एंट्री केल्या केल्या हा असा लुक जो आहे तो माझ्या चेस्ट ऑफ ड्रावरचा दिसतो. आणि हे चेस्ट ऑफ ड्रावर घेण्यापासून त्याला मिरर कसं लावायचा हे सगळे प्लॅनिंग मी आधीच केली होती. आणि ज्यावर म्हणजे हे चेस्ट ऑफ ड्रावर जेव्हा घेतलं ना तेव्हा मी डिटेल व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि वर ही शेल्फ आमची आधीपासून होती इथे, त्यावर अजून एक दोन ना छान शोपीस मला ठेवून घ्यायचे आहेत. पियाचा एक फोटो आहे तिकडे ठेवलेला, पण ते क्लीन करायचं बाकी म्हटलं नंतर त्याला कधीतरी करूयात. पण सध्या तरी ना मी याला चेस्ट ऑफ ड्रावरला व्यवस्थित बाहेरून आतून सगळं क्लीन करून झालेलं आहे. या मिररबद्दल पण मला बऱ्याच ज्या आहेत ना कमेंट्स येतात. हा मी मिस्टर DIYमधून घेतलेला होता. ऑनलाईन पण मी जो आहे ना टॅग करून देईल, थोडा प्राईसमध्ये फरक आहे, पण मला असं वाटतं की हा ना खूप बारीक मिरर आहे. तुम्ही जर ऑनलाईन घेतला ना तर तुम्हाला छान दणकट मिळू शकतो, क्वालिटी छान मिळू शकते. हा पण जो आहे ना हा पण मी ऑनलाईनच मागवलेला आहे. जो छोटावाला दिसतोय हा मागून पुढून अशा पद्धतीने जे आहे तो चेंज होतो, जवळून दुरून अशा पद्धतीने हा दिसतो. हा पण मी ऑनलाईन मागवला आहे. हे सगळे जे आहेत हे सगळं मी ऑनलाईन घेतलं आहे. हा ट्रे मात्र मी घरीच बनवलेला आहे स्वतःने आणि अशा पद्धतीने मी त्याला इथे छोटंसं जे आहे तसं डेकोर करून ठेवलं आहे. हे प्लांट फेक आहेत पण हे मात्र रिअल प्लांट मी इथे ठेवलेले आहेत. आता एक एक करून ड्रावर मी फक्त तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी जास्त यूज होणारं कुठलं माझं ड्रावर असेल तर ते हे, त्याच्यामध्ये लिपस्टिक वगैरे हे सगळं ठेवलेलं असतं. हे छोटे मोठे ऑर्गनायझर माझ्याकडे आधीपासून होते, जसं हे लिपस्टिकचं ऑर्गनायझर आहे. आणि मी याच्यामध्ये ना जास्त ऑर्गनायझर ठेवू शकत नाही कारण ह्या ड्रावरची जी डेप्थ आहे ना ती खूप कमी आहे, त्यामुळे असेच प्रोडक्ट इथे ठेवता येतात. कारण ते लेझी सुझन वगैरे असे बरेच वेगवेगळे प्रोडक्ट मिळतात, पण ते याच्यावर मला ठेवता येणार नाही, मग ते मला इथे वर ठेवावे लागतील आणि अशा गोष्टी मला वर ठेवायला नको वाटतात, म्हणजे हेच एकदम व्यवस्थित वाटतं मला. सो बरेच आहेत तसे प्रोडक्ट, पण हे जे पण तुम्हाला आता दिसत आहे जे काही मेकअप प्रोडक्ट्स वगैरे इथे आहेत जे माझ्या आवडीचे आहेत, चांगले रिव्ह्यू आहेत, ते प्रोडक्ट मी सगळे टॅग पण करून देईल. सो अशा पद्धतीने जे आहे ते मी इथे रचून ठेवलं आहे. हे जरा जास्त यूज होतं माझं ड्रावर. त्यानंतर इकडे पण ज्या काही एक्स्ट्राच्या लिपस्टिक आहेत आणि नेल पेंट वगैरे आहे ते ब्रशेस आणि ते इथे ठेवलं आहे मी. टिश्यू पेपर लागतात नेहमी, सो टिश्यू पेपर ठेवलं आहे. इकडे आय शॅडो पॅलेट वगैरे आहे. त्यानंतर हे सेकंड नंबरच्या ड्रावरमध्ये इथे मी मला टिकली वगैरे असतात वेगवेगळ्या पद्धतीच्या त्या आहेत, परफ्यूम्स आहेत, कोंब ठेवलेले आहेत. इथे सगळी जी आहे ना ही ज्वेलरी ठेवली आहे मी ऑर्गनाईज करून. ह्या बॉक्समध्ये जे आहेत ना सगळे माझे क्लचर्स ठेवलेले आहेत एक्स्ट्राचे. आणि त्यानंतर हे खालचं जे ड्रावर आहे थर्ड नंबरचं हे पूर्ण पियाचं आहे. इथे मी तिचे जे आहेत ना वेगवेगळे म्हणजे सॉर्टेड करून ठेवते. सकाळी सकाळी खूप जास्त घाई होते की रबर शोधा, बेल्ट शोधा, हे सगळं करण्यासाठी, त्यामुळे सॉर्टेड करून ठेवले. तिला जर सांगितलं पिया जा आणि फेस क्रीम लावून घे तर तिला ती दिसली पाहिजे म्हणून व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलेली आहे. इथे हे एक्स्ट्राचे बॉक्स आता रिकामे झाले होते ते मी इथे जपून ठेवले की फ्युचरमध्ये जर लागले मला तर माझ्याकडे पाहिजे. इकडे सगळे आमचे जे आहे एक एक करून जमा झालेले स्क्रंचीज म्हणा नाहीतर मग छान छान जे आपण बो म्हणतो तसे जमा झालेले आहेत. इथे बेल्ट सगळे ह्या ट्रेमध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत. त्यानंतर हे जे ड्रावर आहे इथे बँगल्स आहेत आणि काही थोडं छोटं मोठं जे आहे सामान ठेवलं आहे. हे पूर्ण भरलं होतं माझं आधी, पण आता ऑर्गनाईज करून ठेवलं म्हणून हे सगळं रिकामं झालं आहे. आणि हेच ते खालचं ड्रावर जे भरल्यानंतर तुमच्यापर्यंत काही लोकांपर्यंत प्रोडक्ट्स जे आहेत ते पोहोचतील. सध्या इथे पण थोडीशी जागा, इथे मी जे काही आपले ट्रॅव्हलिंग करताना पाऊच वगैरे लागतात आपल्याला मेकअपचं सामान ठेवण्यासाठी ते आहेत. काही हे हेअर ड्रायर आहे, स्ट्रेटनर आहे. खूप बडबड केल्यामुळे बोलता काही येत नाही मला.
चला फायनली बराच वेळ जो आहे तुम्हाला यामध्ये गेला आणि फायनली माझं जे चेस्ट ऑफ ड्रॉवर आहे ते ऑर्गनाईज झालेलं आहे. I hope तुम्ही व्हिडिओ एन्जॉय केलेला असेल आणि तुम्हालाही बऱ्याच गोष्टी नवीन माहीत झाल्या असतील. अजून ऑर्गनायझेशन मी जर छान करू शकते, छान ऑर्गनाईज करून ठेवू शकते, तुमच्याकडे छान टिप्स असतील तर मला नक्की शेअर करा. मी ट्राय करेल त्या गोष्टी नक्कीच माझ्या चेस्ट ऑफ ड्रॉवरमध्ये ॲड करण्यासाठी, कारण प्रत्येक बाईचं स्वप्न असतं आपला एक सुंदर असं सजण्यासाठी एखादा घरामध्ये एक छानसा कोपरा असला पाहिजे. मी पण हा असा कोपरा आधीपासून घर घेतानाच विचार करून ठेवला होता की असा मला हा कोपरा माझा सजवायचा आहे आणि ते एक छोटं स्वप्न असतं आपलं, ते पूर्ण झाल्यानंतर मग एखादं कपाट घेतलं तर आपण पुढे स्वप्न बघतो की याच्यामध्ये मी ज्वेलरी ठेवेल, याच्यामध्ये मी असा मेकअप ठेवेल. आणि आज थोडंसं त्याच पद्धतीने जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्यासोबत शेअर केला आहे. I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडलेला असेल, कारण आपल्याला सगळ्यांना मेकअप म्हणा, ज्वेलरी म्हणा, साड्या म्हणा ह्यामध्ये खूप जास्त इंटरेस्ट असतो आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडला असेल. बाकी कसा वाटला आहे व्हिडिओ मला कमेंटमधून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप करायला विसरू नका. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात मग पुढच्या आपण अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.